सोमेश्वर नगर येथील पडगाजी नगर भागात ड्रेनेजचे पाणी तुंबल्याने ते पाणी सर्व घरात अंगणात शिरत आहे पाणी घरात शिरल्यामुळे घरात दुर्गंधी होत आहे त्यामुळे या भागातील लहान मुलांना आणि नागरिकांना बाहेर येण्यास त्रास होत आहे सध्या एच एम व्हायरस पसरत आहे त्यामुळे या भागात घाणीचे साम्राज्य पसरल्याने या व्हायरसला आमंत्रण देण्यासारखे आहे याविषयी भागातील नगरसेवकांना सांगितले तरी सध्या नगरसेवक नसून महापालिका प्रशासन असल्याने आयुक्त आणि अधिकाऱ्यांनाही सांगण्यात आले तरी देखील याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे त्यामुळे पालिकेमध्ये हे घाण पाणी महानगरपालिकेमध्ये आणून टाकण्यात येईल असा इशारा या भागातील नागरिकांनी दिला आहे पहा काय म्हणाले नागरिक महानगरपालिकाचे इनामदार ह्याचे त्यांना सांगून सांगून बस झालेला आहे आता तीन महिने झालं त्यांच्या माग लागलेलं आहे तरी त्यांनी करतो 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 असंच म्हणून त्यांनी पुढं मागं करून तसंच ढकला आलेलं आहे तर त्यांनी का काम करणार हे सगळे पत्रशेड आहेत कुजलेले भीते आहेत ते जिमणी खालनं पाणी जाऊन समोर अंगणात हे आलेलं आहे एवढं बेकार त्रास व्हायला आहे ना आम्हाला कसं वाटायला आम्हाला माहीत आहे म्हणून मीडियावाल्याला बोलून हे पुढचं पर्याय काढलेला आहे याच्यावरती तुम्ही कोणाला तक्रार केल्या का याच्या बाबतीत याच्या बाबतीत म्हणजे इथले जे नगरसेवक आहेत तल्ला सांगितलं तरी कोण तसं दात घेई समजदार चार लोकांना बडगाजी नगर मध्ये सगळं घाण पाणी येऊन मरणाचं घाण वाश यायला लागलाय आम्हाला दारी अंगणी बसू वाटी ना आमच्या घराने सगळं पाणी शिराव लागलंय हांसाटे हालच्या बाजूला साईडलाच रोडच्या कडाला सगळं घाण पाणी थांबलेलं आहे मच्छर घाण रोग राई सगळं व्हायला लागले आम्हाला बसूवाटी ना का उटूवाटी ना आमच्या अकरा बाळाला थंडी ताप यायला लागलाय किती दिवस झाला आता दोन महिने सांगायला लागला अजिबात कोण लक्ष दे झालंय जर का या गल्लीतले सगळे बाया जरा खवळले कोण अधिकारी आहे कोण तिथं येऊन आम्ही इथलं घाण चिक्कल नेऊन त्यांच्या ऑफिस मध्ये जाऊन आम्ही बसू शकतो आम्हाला वैताकाला ह्या घाणी ना आणि ह्या मच्छर ना आणि ह्या वैताकाना निसत वास असा मुश्किल झालंय आम्हाला बाहेर लेकरा बाळाला सुद्धा सोडू देणं झालं एवढा नरकावानी वाचा लागलाय येऊन जे कोण अधिकारी आहेत त्यांनी येऊन बघावं आणि ह्याच गोष्टीवर जोर गरिबांचा जरा न्याय करा आणि मुळात जनावर सुगळा हिंडा लागले ते लेकर लहान आहेत जरी ताप वगैरे आलं केलं तर भिंतीला पूर्ण पाणी आत पाणी शिराव लागले आमच्या घराने परिसरच्या मधन पाणी यावं लागलं ही पूर्ण वस्तीचं पाणी आहे पूर्ण वर्ण ना पाणी आहे का ह्यांचं एकट्याचं नाही आहे ही पाणी सर्वांचं पाणी येत आहे त्यांच्या बाजूला काय आपलं घर आमच्या दारी आलं पाणी आलं आलो तुम्हाला सांगायला